तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. एक रुपयाऐवजी सुटसुटीत पीक विमा योजना आणणार कृषी मंत्र्यांची घोषणा. एकतीस मार्चपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. पोखराच्या धर्तीवर राज्याची योजना, मिलेट बोर्डाचीही स्थापना करणार. भोगवटादार जमिनींवर तारण कर्ज मिळणार, राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा. महसूल विभागाचा मोठा निर्णय. ज्या जमिनी खातेदाराला विकण्याचा अधिकार असा खातेदार म्हणजेच भोगवटदार वर्ग दोन. भोगवटा वर्ग दोनच्या जमिनींमध्ये देवस्थानासाठी दिलेल्या इमानी जमिनी, हैदराबाद अतियात जमिनी, वतन जमीन तसंच वन जमीन, गायरान पुनर्वसनेच्या जमिनी व शासनाने दिलेल्या जमिनींचा समावेश होतो. अशा जमिनी विक्रीसाठी शासनाची पूर्व परवानगी घेणे आवश्यक असते. बिगर शेती सहकारी पतसंस्था नियामक मंडळ गठीत, पाच सदस्यांच्या नियुक्तीने कामकाजास गती येणार. चोर बीटी कापूस बियाणेसाठी दलाल सक्रिय, सीमावर्ती भागातून आयात, वाहतूक रोखण्याचे प्रशासनासमोर आव्हान. पश्चिम विदर्भातील मोठ्या धरणामधील जलसाठा कमी, तापमानामुळे बाष्पीभवनाचा वाढला वेग, पशुधनाच्या पिण्याच्या पाण्याची टंचाई. बोनसचा जी आर आला तरीही प्रतीक्षा कायम, शेतकऱ्यांची चिंता वाढली. शासनाच्या दिरंगाईमुळे शेतकरी वर्गामध्ये नाराजी, विक्रीवर झाला परिणाम. वर्धा जिल्ह्यात तिळाची दोन हजार नऊशे सेहेचाळीस हेक्टरवर लागवड, गतवर्षी एक हजार पाचशे त्रेचाळीस हेक्टरवर झाली होती लागवड, शेतकऱ्यांमध्ये समाधान. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकोणतीस हजार सिंचन विहिरींना कार्यारंभ आदेश, अकरा हजारांहून अधिक विहिरींचे काम पूर्ण. घरकुलाचे बांधकाम सुरू न केल्यास नाव वगळणार पीएम आवास योजना, एक एप्रिलपर्यंत बांधकाम सुरू केल्यास अनुदान परत जाणार. अखेर रामकृष्णचे चौसष्ट कोटी बँकेत सहकार आयुक्तांनी दिले धनादेश, चौदा गावांमधील शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने मिळाली कर्जमुक्ती. मोसंबी बहाराने सेटिंग सुरू असताना गुंडीगळ, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढली. मल्चिंगवर पिकांसाठी पुढाकार घ्यावा, जनजागृती, एकरी सहा हजार चारशे रुपयांचे अनुदान, ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन. सोलार पंपची कंपनी ठरवण्याचा अधिकार शेतकऱ्यांना द्यावा, सोलार पंप बसवण्यासाठी धोरणात्मक निर्णय करा, आमदार कैलास पाटील यांची मागणी. हिंगोली जिल्ह्यात तीन लाख शेतकऱ्यांना अग्रिम, हिंगोली, परभणी, नांदेडच्या अधिसूचनेला विमा कंपनीची मान्यता, टप्प्याटप्प्याने सहाशे कोटी रुपये मिळणार. पीक विम्यासाठी नवीन योजना आणणार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची विधानसभेत घोषणा. एक रुपयात पीक विमा योजनेऐवजी सुटसुटीत नवीन पीक विमा योजना आणली जाईल, अशी घोषणा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेत केली.
अखेर नमो शेतकरी महासन्मानच्या सहाव्या हप्त्यासाठी एक हजार सहाशे बेचाळीस कोटी रुपये निधीला मान्यता. नमोच्या हप्त्याची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच निधी वितरित करण्यात येणार आहे. याबाबतचा शासन निर्णय राज्य सरकारने बुधवारी प्रसिद्ध केला. नाफेडच्या तूर नोंदणीस पंधरा दिवसांची मुदतवाढ, शासकीय खरेदीला तुलनेने प्रतिसाद कमीच. विहिरीवरून दोनच हंडे पाणी न्यायचं, तिसरा हंडा भरला तर शंभर रुपये दंड. खेडच्या पश्चिम भागातील परसूल गावात पाण्यासाठी विदारक परिस्थिती. पाणी टंचाईचा सामना करण्यासाठी ग्रामस्थांनी निर्णय घेतला. पाण्यासाठी दहा दिशा फिरण्याची महिलांवर वेळ. देशात कापूस उत्पादनात साठ लाख गाठींची तूट, डॉक्टर वाय जी प्रसाद यांची माहिती. सुधारित बियाण्यांसह व्यापक उपायांची गरज. जिवंत सातबारा मोहीम, शेतकऱ्यांना कोणता लाभ, महसूल प्रशासनाची योजना, गावागावात केली जाणार जनजागृती. महागाव तालुक्यातील बत्तीस हजारांवर शेतकऱ्यांना मिळणार विमा भरपाई, शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. विमा कंपन्यांच्या मनमानीमुळे अनेक शेतकरी भरपाईपासून वंचित राहिले होते. मात्र विदर्भ जन आंदोलन आधार संघर्ष समितीने घेतलेल्या उग्र आंदोलनाची दखल घेत प्रशासनाने हा मोठा निर्णय घेतलाय. आंध्रच्या केळीला उष्णतेचा फटका, महाराष्ट्राला निर्यातीसाठी संधी, दररोज चाळीस कंटेनरची निर्यात सुरू. दिवसाला पन्नास पत्रिका येणार तर नेमकं कोणत्या लग्नाला जाणार? नेते मंडळी जास्तीत जास्त सोहळ्यांना उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतात. मोसंबीची आवक जेमतेम, दर दबावातच. छत्रपती संभाजीनगर आणि जालना बाजारातील स्थिती, दोनशे ऐंशी क्विंटल आवक. कृषी निविष्ठांवरील जीएसटी रद्द करण्याचे अर्थमंत्री सीतारामन यांनी दिले संकेत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बुधवारी कृषी अवजारांवरील जीएसटी रद्द करण्याचे संकेत लोकसभेत बोलताना दिले. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. टंचाई वाढली, पैठण तालुक्यांमधील दहा गावांना टँकरद्वारे पाणी पुरवठा. कडक उन्हामुळे जलसाठे आटू लागले, उपाययोजना सुरू, जिल्हाधिकाऱ्यांच्या मंजुरीनंतर कार्यवाही. शेतकरी सन्मान योजना ठरते भुलभुलैया, राज्याच्या योजनेकडे शेतकऱ्यांचे लक्ष. मागील वर्षी पैसे मिळाले, आता कधी मिळणार? जालना मोंढ्यात ज्वारीचे भाव तेजीत, चांगल्या ज्वारीला चार हजारांचा भाव, गव्हाचे भाव मात्र कमी. अतिवृष्टीमुळे नुकसान, बेचाळीस हजार शेतकऱ्यांना पाच हजार पाचशे अडुसष्ट कोटींची मदत मिळणार. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी सरकारने आर्थिक मदतीची घोषणा केली. नांदुरा तालुक्यातील बेचाळीस हजार एकशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना पंचावन्न कोटी अडुसष्ट लाख रुपयांची मदत लवकरच त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. सरकीच्या दरवाढीचा परिणाम, कापसाच्या दरात तीनशे रुपयांनी वाढ. ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी यापूर्वीच कापूस विकला, सध्याही हमीभावापेक्षा दर कमीच.
गर्भलिंग निदान कळवा अन एक लाख रुपयांचे बक्षीस मिळवा. सावधान, गर्भलिंग निदान करणाऱ्यांवर होणार आता कठोर कारवाई. महाबीजमध्ये अपुरे कामगार, शेतकऱ्यांना बसतोय फटका. वाहनांच्या लागल्या रांगा. तीन दिवसांपासून शेतकऱ्यांचा माल जागेवरच पडून. कन्नडमधील साठ लाभार्थ्यांना दोनशे एकर जमिनीचे केले वाटप. सोडतीद्वारे वाटप झाले. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना. शासकीय ज्वारी खरेदी केंद्रे उशिरा सुरू होणार, शेतकऱ्यांची चिंता वाढली. खानदेशात ज्वारी बाजारभाव हमीभावापेक्षा कमी मिळत असल्याने शेतकरी शासकीय खरेदी केंद्राच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र मागील वर्षाप्रमाणे खरेदी केंद्र उशिरा सुरू होण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. मागील दोन वर्षांमध्ये तीन जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांनी खोदली दोन हजार सहाशे सोळा शेततळी. मराठवाड्याचे शेतकरी होत आहेत सजग. शासनाकडून एकोणीस कोटी रुपयांची शेतकऱ्यांना मदत. मानवत विभागात पिकाची नोंदणी करूनही हमीभावाने खरेदी होईना. आठशे पन्नास सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी. हरभऱ्याला हमीभावापेक्षा कमी दर, नोंदणीचीही हमी नाही. तीनशे ते चारशे रुपये हमीभावापेक्षा कमी दराने बाजारात हरभऱ्याची विक्री. एकाच महिन्यात एकशे एकतीस कोटी रुपयांच्या बेदाण्याची विक्री. पंढरपूरच्या बाजार समितीमध्ये मोठी उलाढाल. हातकणंगले तालुक्याला वळवाचा तडाखा, पंचवीस गावांना झोडपले. केळी बागा भुईसपाट, शाळू कोलमडला, गहू व हरभरा काढणी पाण्यात. गावरान लसणाची मोठी आवक, नवीन माल बाजारात. स्वतः शेतकऱ्यांकडून जागोजागी होते शेत ग्राहकांना थेट विक्री. सोयाबीनच्या कमी भावामुळे पीक कर्जाची मर्यादा वाढेना. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना मर्यादा वाढीचा फायदा नाहीच. वर्ष लोटले तरीही गोठ्याचे अनुदान मिळेना, शेतकरी कर्जबाजारी. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी रोजगार योजना कर्ज काढून शेतकऱ्यांनी उभा केला होता पैसा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.